वगैरे सर्वांचा साथ आहे, घरच्यांचा सर्वांचा साथ आहे.
हम्म.
स्वतः मालक आहेत, दिवस रात्र वगैरे सर्वजण काका लोक वगैरे त्यांची सर्व आम्ही आहोत, ते दिवस रात्र तिथंच असतो.
हम्म. हम्म, हम्म.
बैलांकडे चोवीस तास नजर असते, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आमच्या इकडे.
हम्म. म्हणजे बैलांसाठी खास सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत, जेणेकरून कोण दुसरा प्राणी वगैरे जाऊ नये किंवा कोणी.
हां हां चोवीस तास आम्ही ना हां हां किंवा कोणी जाऊ नये असे यासाठी आहे, चोवीस तास नजरेमध्ये राहतातच बैल.
हा
आमच्या गेल्या वर्षीची हॅट्रिक होती ती चुकली खरं सांगायचं तर.
हा चुक अच्छा.
हां, स्टार्टिंगची जी होती शर्यत ती यंदा कंटिन्यू पहिल्या नंबरची हॅट्रिक होती.
हम्म, हम्म.
पण आमचा बैल हां हां पण बैल आजारी असल्याकारणाने थोडंसं ठीक आहे, सा आम्ही खुश आहोत.
पहिल्या नंबरची हॅट्रिक होती, म्हणजे एक प्रकारे ती हॅट्रिक लागणारच होती यावर्षी. हम्म. खुश आहात.
हा हिंदकेसरी मोरकी बैजा म्हणजे आता जो ट्रॅक्टरची था फॉर्च्युनरची जे मैदान झालं त्यात जो तिसरा आला बुलेट छब्या, त्या मालकांकडनं आपण हा घेतलेला तिसऱ्या वर्षी मोरकी बैजा.
हा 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 त्यांच्याकडनं हा बैल तुम्ही घेतलेला. हा.
आणि तो कल्लोती बैजा, तो बाळू नाईक कल्लोती कर्नाटकातून घेतलेला आहे.
हम्म. दोन्ही बैल जे तुम्ही तिकडूनच आणलेला सांगाल, कारण की असं काय झालेलं होतं की गाडी पहिली दुसरी न बसता तिसरी बसली, तर असं काय झालं की गाडी तिसरी बसली?
कर्नाटक दोन्ही तिकडून.
तिसरी कारण हा बैल आमचा थोडा थोडा डाऊन चालला आहे, तो रिकवर झाला नाही की तो रिकवर झाला की गाडी परत होती त्या रेंजला येईल.
हम्म. हम्म. रेंज.
नियोजन आपलं किमला जिथून हारली तिथूनच चालू झालेलं सगळं.
हम्म.
हा महेश पवार, राकेश म्हात्रे, संकेत पडवळ हे सगळं नियोजन बघतात बैलाचं.
म्हणजे तेव्हा डोक्यामध्ये आलेलं होतं की बाबा आता एक आपली हार चेहऱ्याला लागलेली आहे, येणाऱ्या दिवसामध्ये अजून.
हां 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 कारण का ते पण होम बंदर होतं आणि गाडी हारली.
हा.
नंतर मग सगळं चेक केलं तेव्हा समजलं की बैलाला ताप होता.
हम्म.
नंतर मग
नाही, बैल थोडासा नॉर्मल हे होता, आजारी होता,
हां त्याच्यामुळे
थोडंसं नॉर्मली आजारी होता.
बाकी असं काय नाही. हा, नॉर्मल.
पासून तुम्ही नियोजन सुरू केलं, म्हणजे असं काय नियोजन केलं ज्याच्याने गाडी बसली?
नियोजन होतं, आम्ही एक डॉक्टर आहेत त्याचे स्पेशलिस्ट इकडचे कर्नाटकचे डॉक्टर, त्यांच्याशी संपर्क साधून आम्ही त्याला रिकवर वगैरे केला चार दिवसामध्ये.
हम्म, हम्म.
त्यांनी सांग हां हां त्यांच्याशी संपर्क साधून आम्ही त्यांच्याकडनं त्यांची हे करून त्यांच्याच रिकव्हरीजमध्ये बैल चार दिवसामध्ये आम्ही रिकवर केलेला.
बैलच तुम्ही तिथून आणलं म्हणून त्यांच्याशी तसं चार दिवसामध्ये रिकवर केलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये. कामत बंदर येथे कामत बंदराच्याच कमिटीने भव्य दिव्य अशी एकवीस डिसेंबर रोजी bailgadi sharyat आयोजित केली होती. त्यामध्ये फायनलच्या गटामध्ये तीन नंबरचे मानकरी तुम्ही ठरलेला आहात, म्हणजे दादाची गाडी जे फायनलच्या गटामध्ये तीन नंबरची मानकरी ठरलेली आहे. तर जाणून घ्यावं की दादाचं नियोजन कसं होतं या शर्यतीसाठी आणि अर्थातच येणाऱ्या दिवसामध्ये दादाचं नियोजन कसं असणार आहे. नाव सांगा दादा आपलं सर्वात पहिले.
माझं नाव निमिष पाटील. गाडीचे मालक आहेत उपसरपंच किहीमचे मिलिंद वामन पडवळ.
हा. हम्म.
आणि बघू
दोन्ही यांची नावं सांगा बैलांची.
हा हिंदकेसरी मोरकी बैजा म्हणजे आता जो ट्रॅक्टरची था फॉर्च्युनरची जे मैदान झालं त्यात जो तिसरा आला बुलेट छब्या, त्या मालकांकडनं आपण हा घेतलेला तिसऱ्या वर्षी मोरकी बैजा.
हा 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 त्यांच्याकडनं हा बैल तुम्ही घेतलेला. हा.
आणि तो कल्लोती बैजा, तो बाळू नाईक कल्लोती कर्नाटकातून घेतलेला आहे.
हम्म. दोन्ही बैल जे तुम्ही तिकडूनच आणलेला आहात,
कर्नाटक दोन्ही तिकडूनच आणलेले.
दोन्ही पाहिजे.
तिकडूनच दोन्ही बैल तिकडूनच आणलेले आहेत.
त्याच्या आधी घेरडी बैजा होता, हा नंतर घेतला त्याच्या.
कसं झालेलं होतं आजच्या शर्यतीसाठी नियोजन?
नियोजन म्हणजे किमला गाडी आपली पाठी राहिलेली, त्याच्यानंतर हा बैल समजलं की आजारी होता, त्याच्यावर बैलाला नीट ठेवला आणि आता हळूहळू येतोय, रिकवर होतोय तो.
हम्म, हम्म, हम्म. हा. हम्म. म्हणजे काय झालेलं होतं त्याला त्रास?
बैलाला ताप होता आणि आम्हाला ते समजलं नाही आणि आता आहे थोडा नॉर्मल झाला आहे, बघू हळूहळू होतोय रिकवर.
हम्म. हम्म. म्हणजे बैलाची जी रिकव्हरी सुरू आहे, रिकव्हरी मध्येच
हो
हां, रिकव्हरी फेजमध्येच आहे तो.
बघायला गेलं.
आणि त्यात आमचे आज ड्रायव्हर नव्हते,
हा, आज ड्रायव्हर पण नव्हता.
ड्रायव्हर महाकालला गेले ते
अच्छा,
फिरायला गेले.
उज्जैनला.
म्हणजे गाडीचे जे मुख्य ड्रायव्हर आहेत
हो, संदीप
हां, संदीप
ते मेन ड्रायव्हर.
पाटील त्यांचा मुलगा आज सुमित पाटील आज मोठ्या गाडीवर बसला.
पाटील, त्यांचा मुलगा सुमित पाटील, माझा मोठा भाऊ, तो बसलेला.
हा, आजचं नियोजन म्हणजे सकाळपासून तुम्ही येता किंवा एक सकाळपासून तुमच्या डोक्यामध्ये सुरू असतं की आजची शर्यत आहे, आजची गाडी येईल, म्हणजे ते कसं झालेलं होतं आजचं पूर्ण दिवसाचं?
हम्म. हां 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 हां. नियोजन आपलं किमला जिथून हारली तिथूनच चालू झालेलं सगळं. हा, महेश पवार, राकेश म्हात्रे, संकेत पडवळ हे सगळं नियोजन बघतात बैलाचं.
म्हणजे तेव्हा डोक्यामध्ये आलेलं होतं की बाबा आता एक आपली हार चेहऱ्याला लागलेली
हां हां
हो,
आहे, येणाऱ्या दिवसामध्ये अजून.
हां, कारण का ते पण होम बंदर होतं आणि गाडी हारली, नंतर मग सगळं चेक केलं तेव्हा समजलं की बैलाला ताप होता.
हा, हम्म,
नंतर मग
नाही बैल थोडासा नॉर्मल हे होता, आजारी होता,
हां, त्याच्यामुळे
थोडंसं
बाकी असं काय हा नॉर्मल
मग
नॉर्मली आजारीच होता.
आजारी.
आजच्या गाडीवर जॉकी कोण होता?
सुमित पाटील.
सुमित पाटील. दादा, आपलं नाव सांगा सर्वात पहिले.
सुमित संदीप पाटील.
अं, या गाडीवर म्हणजे आता तुम्ही पहिल्यांदाच बसलेला त्या गाडीवर जॉकी?
नाही, ह्या गाडीवर गेल्या वर्षी पण बसलेलो महेंद्र दलवींच्या वाढदिवसानिमित्त होत्या तेव्हा, तेव्हा देखील तीन नंबर झाली होती.
हा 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 तेव्हा बसलेला होता. तीन नंबर झालेली होती. आता अर्थातच कारण की गाडी जेव्हा रेषेवरनं सुटते, झेंड्यावरनं फिरते, कारण की ते आम्ही नाही बघत, तुम्ही जे प्रत्यक्षात एकटे असता गाडीवर तुम्हीच म्हणजे सांगाल, कारण की असं काय झालेलं होतं की गाडी पहिली दुसरी न बसता तिसरी बसली, तर असं काय झालं की गाडी तिसरी बसली?
हं. तिसरी, कारण हा बैल आमचा थोडा डाऊन चालला आहे, तो रिकवर झाला नाही की तो रिकवर झाला की गाडी परत होती त्या रेंजला येईल येईल.
हम्म हम्म रेंजला येईल. म्हणजे सुटताना कसं झालेलं होतं, झेंड्यावरनं फिरताना कसं झालेलं होतं गाडीचं?
गाडी सुटली तिथं जरी तुटातूट झाली, एक बैल देखील पडला तिथे, पण ती आमच्या वरच्या साईडनी गाड्या गेल्या, सगळ्या झुपका झाल्या, कारण एकोणीस गाड्या होत्या, गाड्या तर जामच होत्या फायनल वीस ते जाम गाड्यांमुळे ते पब्लिकच्या मुळे गाड्या दबल्या गेल्या, त्याच्यामुळे आणि खांबावरती गाड्यांचं काय फिरल्या तर लाईनशीर फिरल्या सर्व गाड्या.
हा, वीस होत्या गाड्या, वीस. हा, हम्म
हां, तर फिर फिर
लाईनशीर बरोबर, जे फिरतात त्यानुसार बरोबर गाड्या फिरल्या. म्हणजे असा अंदाज आलेला की आज जे तुमची गाडी गुलालामध्ये बसेल म्हणून.
हं. गाडी गुलाबात बसायलाच पाहिजे किमला, पण हा बैल आजारी असल्यामुळे गाडी बसली नाही.
हम्म
काय नाही, आता गुलाबात गाडी आली तर आम्हाला आनंद होतो आम्हाला खूप. नाही.
आनंदच आहे, आनंदच आहे. दादा, नाव सांगा आपलं.
महेश शांतराम पवार.
काय सांगाल आजच्या आनंदामध्ये आपली गाडी फायनलच्या गटामध्ये तीन नंबरची मानकरी ठरली?
आनंद आहेच, कारण का किमला गाडी हरली भले ती हे नाही झालं, त्यामुळं तिथे पण होमबंद हां तेव्हापासून नियोजन चालूच होतं, त्यामुळं बैल रिकवर केला आणि आजचं गुलाला तर यायचं हे गृहीत धरूनच आलेलो आम्ही, त्यामुळं गुलाल आहेच तीन नंबरचा.
हम्म ना जसं दादा मगाशी बोलले की नियोजन तेव्हापासून तुम्ही सुरू केलं. हम्म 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 गुलालाच म्हणजे प्रत्येक जण जो मेहनत करत असतो, मेहनतीचं फळ त्याला वेळोवेळी भेटतं, कारण की देव पण बघायला गेलं तर बघतच असतो, मेहनतीला फळ कधी ना कधीतरी भेटतं.
हो हो
पण आजचं म्हणजे कसं सांगाल, हा जो पूर्ण प्रवास बोला किंवा तेव्हापासून तुम्ही नियोजन सुरू केलं, म्हणजे असं काय नियोजन केलं ज्याच्याने गाडी बसली?
नियोजन होतं. आम्ही एक डॉक्टर आहे त्याचे स्पेशलिस्ट तिकडचे कर्नाटकचे डॉक्टर, त्यांच्याशी संपर्क साधून आम्ही त्याला रिकवर वगैरे केला चार दिवसामध्ये.
हम्म हम्म
त्यांनी सा हां हां त्यांच्याशी संपर्क साधून आम्ही त्यांच्याकडनं त्यांच्यातली हे करून त्यांच्याच रिकव्हरीजमध्ये बैल चार दिवसामध्ये आम्ही रिकवर केलेला.
बैलच तुम्ही तिथून आणलं म्हणून त्यांच्याशी तसं चार दिवसामध्ये रिकवर केलं, म्हणजे गॅप पण कमीच दिवसाचा होता शर्यतीसाठी.
हो, कमी दिवसात ती चार दिवसाचीच गॅप होती शर्यतीमध्ये.
बरोबर आहे. आजचं नियोजन म्हणजे कसं सांगाल यांचं? कामत बंदर जे कमिटी ज्यांनी शर्यत लावलेली आहे त्यांच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
त्यांचं नियोजन चांगलं होतं एक नंबर.
त्यांची पण आज जी पहिली शर्यत त्यांनी, कारण की पहिली शर्यत हे स्वतः कामत बंदराचे जे असतात कमिटी स्वतः ठेवते, त्यानंतर जे शर्यतींना सुरुवात होते, कोणते पण इथं तसंच असतं.
हां, जो पहिले शर्यत त्यांनी हां. हो हो ते त्यांचं ते नियोजन अतिउत्तम होतं त्यांचं.
त्यानुसार म्हणजे त्यांचं नियोजन म्हणजे कसं सांगाल आज? हम्म.
कुठे हे नाही गाळबोट नाही लागलं शर्यतीला वगैरे, असं चांगलं नियोजन होतं त्यांचं.
हम्म. आपल्या गाडीला गाडीला घरच्यांचा म्हणजे तुमचा मित्रपरिवाराचा कसा साथ असतो?
मित्रपरिवारांचा वगैरे सर्वांचा साथ आहे, घरच्यांचा सर्वांचा साथ आहे.
हम्म.
स्वतः मालक आहेत, दिवस रात्र वगैरे सर्वजण काका लोक वगैरे त्यांची सर्व आम्ही आहोत, ते दिवस रात्र तिथंच असतो.
हम्म. हम्म, हम्म.
बैलांकडे चोवीस तास नजर असते, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आमच्या इकडे.
हम्म, हम्म. म्हणजे बैलांसाठी खास सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत, जेणेकरून कोण दुसरा प्राणी वगैरे जाऊ नये किंवा कोणी.
हां हां चोवीस तास आम्ही ना हां हां किंवा कोणी जाऊ नये असे यासाठी आहे, चोवीस तास नजरेमध्ये राहतातच बैल.
हा, चोवीस तास नजरेमध्ये राहतात. म्हणजे कसं होणार आहे, कारण की ही शर्यत झाल्यानंतर अजून ज्या शर्यती आहेत तर त्या शर्यतीसाठी नियोजन कसं होणार आहे मग पुढे?
अजून आता तिसरा गोल, अजून आता एक नंबरमध्ये येण्याचा प्रयत्न आम्ही चाल चालूच आहे.
प्रयत्न राहणार आहे, चालूच राहणार.
आता थोडा रिकवर झाला का अजून प्रयत्न होतीलच पुढे चालू.
म्हणजे पुढच्या याला पण तुम्ही जे फायनलच्याच गटामध्ये गाडी हकलणार, फायनलच्या ह्याच्यातच?
हां, फायनलच ग हो. गेल्या वर्षी पण आमची पहिली स्टार्टिंगला तीन हॅट्रिक झालेल्या होत्या.
हम्म.
यंदा पहिलेच बंदर आमचं थोडं फॅमिली प्रॉब्लेम होता म्हणून सारळला आम्ही गाडी नेली नाही.
हम्म, हम्म.
आणि फर्स्ट टाईम इथे किमला हाकलली तेव्हा आमची गाडी चौथी झाली.
चौथी झाली.
आज गुलालात आलेलो आहे होम बंदर प्रॅक्टिस बंदरला परत.
हम्म, हम्म, हम्म.
आता पुन्हा प्रयत्न चालू आहेत, पुन्हा एक तारखेला इथंच शर्यत आहेत बोलले ती एक नंबर येण्याचा प्रयत्न चालूच करू आम्ही.
हा, एक तारखेला आपल्या याच बंदरावर शर्यत आहेत, तर एक असं म्हणजे एक बघून झालंय बंदर बैलांनी पण, बैलांना पण एक अंदाज आला असेल की
हो, बैल हे होम ग्राउंडच आहे
नाही, हे- हे- ते आमचं होम ग्राउंड आहे, इथेच फेरे असतात आमचे.
हा, म्हणजे होम ग्राउंड आहे तुमचा
आमचं, प्रॅक्टिसला आमची गाडी इथेच असते. हो, होम ग्राउंडच आहे, प्रॅक्टिसला वगैरे गाडी इथेच असते. हां, रेसरसाठी.
इथेच, म्हणजे रेसल मारण्यासाठी तुम्ही इथेच येता.
हां हां.
तर खूप खूप शुभेच्छा. मी नक्की आशा करतो की येणाऱ्या दिवसामध्ये तुमची गाडी जे नक्की एक नंबरची मानकरी ठरेल आणि हा जो प्रवास आहे त्या प्रवासासाठी पण खूप खूप शुभेच्छा.
हे आमचे मालक, हे गाडीचे मालक आहेत मिलिंद वामन पडवळ उपसरपंच. ये तिसरी.
अभिनंदन.
Thank you.
तर गाडीचे मालक, आपलं नाव सांगा दादा सर्वप्रथम.
Milind Vaman Padwal.
आपण गाडीचे मालक, आपली गाडी फायनलच्या गटामध्ये जी तीन नंबरची मानकरी ठरली, तर त्या आनंदामध्ये काय सांगाल?
आनंद म्हणजे आमच्या गेल्या वर्षीची हॅट्रिक होती ती चुकली खरं सांगायचं तर.
हा, चूक, अच्छा.
हां, स्टार्टिंगची जी होती शर्यत ती यंदा कंटिन्यू पहिल्या नंबरची हॅट्रिक होती.
हम्म, हम्म.
पण आमचा बैल हां हां पण बैल आजारी असल्याकारणाने थोडंसं ठीक आहे, सा आम्ही खुश आहोत.
पहिल्या नंबरची हॅट्रिक होती, म्हणजे एक प्रकारे ती हॅट्रिक लागणारच होती यावर्षी. हम्म. खुश आहात.
त्या
म्हणजे कसं होईल पुढे, याच्यावर काम कसं होईल बोलला, किंवा आता एक तारखेला जेव्हा शर्यत आहे तर तिथे तुम्हाला असं वाटतं की ती जो एक नंबरचे आता हुकलाय तो तिथे बसेल म्हणून प्रयत्न तुम्ही शंभर टक्के करणार आहे.
प्रयत्न शंभर टक्के करणार.
तर म्हणजे कसं सांगाल आजचं जे आता तुम्ही पहिल्यापासून जी आपली पारंपरिक गाडी बोला किंवा तुमच्या अगोदरपासूनच गाडी आहे, आजचं जे कामत बंदराच्या कमिटीने जे नियोजन केलेलं होतं त्यांच्या नियोजनाबद्दल काय सांगाल?
हां, हो, नाही, उत्कृष्ट नियोजन होतं. आज एवढ्या गाड्या, आज एकशे साठ गाड्या होत्या, अकरा गट झाले, नियोजन व्यवस्थित झालं, कुठली मोटरसायकल नाही उतरून दिली त्या कमिटीने, व्यवस्थित नियोजन केलेलं आहे.
जवळजवळ खूपच गाड्या आल्या आजच्या. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अगदी कोणाला धावून नाही दिलं, व्यवस्थित अगदी नियोजन केलं,
बंदर म्हणजे कमिटीचं नियोजन हे उत्तम झालेलं आजचं.
उत्तम, अगदी उत्तम.
आपली गाडी म्हणजे दादांनी जसं आता जे जॉकी होते त्यांच्याशी पण माझं बोलणं झालं, दादांशी पण बोलणं झालं, असं म्हणजे तुम्हाला असं वाटलेलंच होतं?
हं.
बैल तर तुम्ही बोलात आजारी होते, त्यामध्ये जे तीन नंबरमध्ये ठरली, म्हणजे काय झालेलं होतं पूर्ण जो प्रवास, म्हणजे तुम्ही पण गाडीच्या सोबत पहिल्यापासून असता, म्हणजे असं काय झालं की गाडी तीन नंबरमध्ये बसली बोला, किंवा कसं वाटलं तुम्हाला जेव्हा गाडी तीन नंबरमध्ये आली?
हो ना, कसं आज आमचा रायडर पण तसं बघितलं तर तो भाटाला फायनल त्यांनी मारले आहेत, हॅट्रिक पूर्ण केली आहेत, बरेच नंबर मारलेत, पण बंदरात नाही.
हां. हम्म. हम्म.
आज तो पहिल्याच बंदरात बसला, कारण ते वडील त्याचे संदीप पाटील आमचे बसतात, ते आज बाहेर गेले, त्यामुळे आज तो पहिला प्रॅक्टिसला पण नाही एकदाही बसला आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आज डायरेक्ट त्याला आम्ही फायनलला गाडीवर बसवला आहे. या वर्षात एकदा पण गाडी त्यांनी हातात नाही घेतलेली आमची.
आता या वर्षातली तुमची दुसरी शर्यत असेल, पहिली झाली ती किहीम, किहीममध्ये पण थोडंसं मिस्टेक झाली, पण आता जो एक गुलाल तर दिला बैलाने, याच्यावरूनच तुम्हाला आता अंदाज येतो एक नंबरसाठी.
दुसरी शर्यत हा किमला नाही, हा मिस्टेक झाली. हां हो, येस, हो येस, नक्कीच.
नक्कीच मी शुभेच्छा देतो तुम्हाला की नक्कीच आपली गाडी जी आहे अ, येणाऱ्या एक तारखेच्या शर्यतीसाठी बोला किंवा अजूनच्या शर्यती आहेत त्यामध्ये एक नंबरचे मानकरी तुम्ही नक्कीच व्हाल, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
खूप सुंदर अशी जी मुलाखत झाली, अ, काकांची गाडी जी आहे फायनलमध्ये तीन नंबरची मानकरी ठरलेली आहे. म्हणजे प्रत्येक गाडा मालक बोला बघायला गेलं तर प्रत्येक जण जो मेहनत करत असतो, मेहनतीचं फल देखील प्रत्येकाला मिळत असतं, पण कधी कधी होतं जेव्हा आपण मेहनतीचं फल हार जीत आहे खेळामध्ये, तर तशीच एक हार जीत दादा काकांच्या ह्याच्यात आज झालेली होती.
हारजीत ही आहे
पण काकांचा एक विश्वास आहे की येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच जे एक नंबरसाठी आपली गाडी राहील.
नक्की.
तर खूप सुंदर अशी जी मुलाखत झालेली मुलाखत मी इथेच संपवतो. Bye, wish you wealth, bye.